लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी युवक काँग्रेसच्या वतीनं फौजदार चावडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसचे नेते लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी यावेळी जबाब नोंदवून घेतला. यावेळी माजी नगरसेवक विनोद भोसले, प्रदेश सचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस श्रीकांत वाडेकर, तिरुपती परकीपंडला, महेश लोंढे, दाऊद नदाफ, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, सुशीलकुमार म्हेत्रे, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, आकाश जांभळे, अजिंक्य पाटील, श्रीनिवास परकीपंडला, सुनील सारंगी, उमेर बेनोशेरूर, चंद्रकांत नाईक, श्रीनिवास परकीपंडला, अजय जाधव, अक्षय दिल्लीवाले, शाहू सलगर, यासिन शेख, सूरज शिंदे, युवराज दोडमनी, सूरज कांबळे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये एफ I R दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आमचे बा आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेने गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो जो कोणी छाटून आणेल त्यांना अकरा लाखाचं बक्षीस देतो असे त्यांनी म्हटलेले आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार तरवीर सिंग मारवा यांनी ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू असे बेताल वक्तव्य करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाहीत.